हाय नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीच्या आणि खूप छान मस्त आनंदाच्या आरोग्याच्या जाव ईश्वरचरणी प्रार्थना. तुम्ही बघता इथं गिलके कापून घेतलेले मी. आधी तर स्वच्छ धुवून घेतले, पुसून घेतले, नंतर मग कापून घेतले त्यांना. मस्त भरले गिलके बनवायचे मला इथं. तर त्यासाठी बघा मी इथं आहे ना छोटासा खलबत्ता आहे हा. तर खलबत्त्यामध्ये आहे ना थोडे लसूण, जिरं, अद्रक असं कुटून घेतलेलं आहे मी. आणि आता गॅस पेटून कढई ठेवलेली, त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे आणि जे काय आपण कुटलं ना अद्रक लसूण जिरं ते इथं परतून घ्यायचे. चांगलं मस्त असं परतून घ्यायचे. त्यानंतर शेंगदाण्याचे कूट माझे केलेलीच असते, तर ते शेंगदाण्याचे कूट इथं टाकून घेतलेली, चटणी टाकली, थोडासा मसाला टाकला, ते पण असं परतून घ्यायचे. तुम्ही धना पावडरसुद्धा टाकू शकता. धना पावडर नाही आहे तर थोडा मॅगी मसाला टाकणार आहे मी इथं. तर छान मस्त असं परतून घेतलेलं आहे. थोडं मीठ टाकलं चवीनुसार आणि हा थोडा मॅगी मसाला टाकलेला आहे मी इथं बघा. आणि तो पण मस्त असं मिक्स करून घेऊया. आणि हे असं परतवतच राहायचे, कारण की खाली मसाला जळायला नको आपला. तर आता एका प्लेटमध्ये काढून घेते बघा. आता आपल्याला थोडंसं गार होऊ द्यायचं आहे याला. त्यानंतर बघा आपले गिलके पण इथं आणि मसाला पण इथं घेतलेला आहे मी. आता गिलक्यांमध्ये मसाला भरून घ्यायचा आहे आपल्याला. गार झालेला आहे मसाला. हे असे बघा चार भाग करून घेतलेले मी तुम्हाला दाखवलेच आधी. तर त्या चार भागमध्ये असा मसाला दाबून दाबून भरून घ्यायचा आहे मस्त पूर्णपणे, आणि छान मसाला भरला जातो. आणि ही अशी गिलक्यांची भरले गिलक्यांची भाजी आहे ना, मागे पण एकदा व्हिडिओ टाकलेला आहे तुम्हाला. तर बघा खूप छान. आणि आज मला आहे ना एका ताईची कमेंट होती, मी मागे नाही का कढीपत्ताचा गुच्छा टाकून कढी बनवली होती ना, तर एका ताईची आणि दादाची कमेंट होती की बुवा तशी कढी अजून बनवून दाखवा. तर त्यासाठी मी कढीसुद्धा बनवलेली इथं. तर मी कधी पण कढी बनवते ना, तर माझं जे काही घरचं तूप पाडते मी त्याचं निघतं ना ताक, त्याची बनवते मी कढी. पण आज तुम्हाला आहे ना दह्याची कढी बनवून दाखवणार आहे मी. तर ती कमेंट वाचली मी, मला खूप आनंद झाला की नाही भाऊ कोणीतरी आपले व्हिडिओ खूप छान पद्धतीने बघतं, तर खूप खूप त्यांच्यासाठी धन्यवाद. तर मी कढी बनवून दाखवणार आहे दहीपासून. तर चला आधी ही गिलक्याची रेसिपी बघून घ्या, ही पण रेसिपी खूप छान होणार आहे. तर बघा असे गिलके आहे ना मी तेल टाकून घेतलेले, तेल तापलं त्यानंतर गिलके सर्व काय असे टाकून दिलेले इथं. आणि हे गिलके आहे ना पटकन होतात, दहा मिनिटामध्ये भाजी आपली तयार होऊन जाते या गिलक्यांची, भरले गिलक्यांची. तर बघा असं सर्व काही गिलके गिलके मी इथं कढईमध्ये ठेवून दिलेले. आता वरतून आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे आणि पहिले पहिले फुल गॅस राहू द्यायचा, नंतर थोडा कमी करून घ्यायचा आहे. आणि थोडा आपल्याला आहे ना इथं अर्धा टमाटा टाकलेला आहे मी इथं. आता वरून झाकण ठेवून घ्यायचं आहे. जो ताटमध्ये मसाला होता ना तोच ताट मी इथं ठेवून दिलेला आहे. परत परत खूपच भांडे गोळा होऊन जातात, त्यासाठी चला म्हटलं हाच ताट कामास घेऊन घेते. तर बघा एकदा परतून घ्यायचे आपल्याला, खाली लटकलेलं तर नाही ना ते बघून घ्यायचं. आता गॅस कमी करून घ्यायचा आहे. आता परत झाकून घ्यायचं आहे आपल्याला इथून. अशा प्रकारे एकदा परत अजून बघा आता छान शिजण्यात आलेले आहे. आता जी काही आपली कूट उरलेली होती ना ते इथं टाकून घ्यायची आणि ते पण छान प्रकारे परतून घ्यायचे. मस्त भाजी आपली इथं तयार झालेली, तरीसुद्धा एक दोन मिनटं आपल्याला झाकून ठेवायचं आहे. एक मिनटं तरी आपल्याला इथं झाकून ठेवायचं आहे. तर चला आपली भाजी इथं परफेक्ट झालेली आहे आणि छान प्रकारे झालेली आहे. मी आता एका बाउलमध्ये काढून घेते. झालेली भाजी आता गॅस बंद करते. ही बघा छान प्रकारे मस्त झालेली भाजी आपली इथं. तर चला मी या बाउलमध्ये आता भाजी सर्व काही काढून घेते.
अशा प्रकारे गिलक्याची भाजी इथं झालेली आहे मस्तपैकी. एकदा तुम्ही नक्की ट्राय करून बघा, चपात्यांसोबत आणि भाकरींसोबत सुद्धा छानच लागते. मस्त असं खरपूस कडक भाकरी शेकायच्या म्हणजे खूप छान लागते. मग बघा मी आता ही भाजी साईडला ठेवते. आता तुम्हाला कढी बनवून दाखवते मी. इथं आता असे दोन डबे दही आणलेले आहे आणि हे दही आहे ना जास्त आंबट राहत नाही, फिक्कटच राहतं मस्तपैकी. तर याची कढी छानच येते. आणि मी हमेशा तुम्हाला ताकाचीच कढी बनवून दाखवलेली, तर चला म्हटलं आज दहीपासून पण कढी बनवून दाखवते.
हे असे दीड डब्बा दही, ताक तर नाही आहे पण म्हणजे मलाई
थोडंसं राहू दिलेलं आहे मी. हे दोन डबे होते असे. आता एक वाटी आपल्याला दुधावरची साय टाकायची आहे, म्हणजे मलई. आजच्या दुधाची मलई आहे ना सर्व काही वाटीमध्ये काढून घेतलेली होती मी.
यांना आधी फेटून घ्यायचं आहे मस्त.
आता ती पण आपल्याला मस्त मिक्स करून घ्यायची. असं एक वाटी मलई टाकून कढी करून बघा तुम्ही, खूप छान चवीला खूप छान लागते आणि परत परत खाऊ असं वाटतं. आता हे सर्व मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपल्याला नाही तर अर्धी वाटी बेसनचं पीठ टाकायचं आहे, म्हणजे दोन चम्मच. अर्धी वाटी म्हणजे पूर्ण अर्धी वाटी घेतलेलं आहे मी शेंगदाण्याचे कूट, ते आपल्याला इथं टाकून घ्यायचे आहे. आणि अर्धी वाटी शेंगदाण्याचं कूट, हे पण छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला इथं पाणी टाकून घ्यायचं आहे, कारण दही ह्या राहताना मग पाणी टाकायची गरजच पडत नाही.
एक ग्लास पाणी.
अजून एक ग्लास पाणी मी इथं टाकणार आहे. आणि जेवढं तुम्हाला आंबट वगैरे लागेल ना तेवढंच पाणी टाकायचं आहे. आता इथं कोथिंबीर कापून घेतलेली, आता ते चॉपिंग बॉक्स इथं ठेवून द्यायचे आपल्याला. आणि बघा इथं हिरव्या मिरच्या, लसूण, कढीपत्ता घेतलेला आहे मी, तुम्ही बघू शकता. आता हे पण इथं ठेवते. तर चला आता इथं तडका पॅन ठेवलेला आहे, तेल टाकलेलं आहे दोन पड्या, राई भरपूर अशी टाकली तर तळून घेतली तिला. आणि नंतर जिरं टाकलं, दोन लाल मिरच्यासुद्धा टाकलेल्या आहे मी इथं.
त्यानंतर तेल खूप तापून गेले तर गॅस बंद केलेला आहे. हिरव्या मिरच्या टाकल्या, कढीपत्ता टाकला, लसूण भरपूर असे टाकले आणि मिरच्या टाकल्या. आता आपलं तेल थोडं थंड झालं तर गॅस पेटून घ्यायचा आहे आपल्याला. हे परतून घ्यायचे आहे आधी, म्हणजे जळायला नको त्यासाठी मी गॅस बंद केला होता. तर आता परत बघा थोडीशी हळद टाकायची. मला तर सहसा करून कढीमध्ये हळद आवडत नाही, पण थोडीशी टाकून दिलेली मी मामूली, कलर छान दिसतो त्यासाठी. आता खूप छान प्रकारे परतवलं गेलेलं आहे. गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. तर चला आपण कढीमध्ये तडका देऊया. आता कढीचा गॅस चालू करते मी. आता इथं खूप छान मस्त आता सर्व मिक्स करून द्या घ्यायचे आणि कढीला इथं उकळू द्यायचं आहे. आणि एक सांगते तुम्हाला, कढीला उकळ अजिबात फुटू द्यायचा नाही. असं वर वर यायला लागले का लगेच बंद करायचं. भरपूर अशी कोथिंबीर टाकायची. आणि हे बघा कढीपत्ताचा असा गुच्छा जर टाकला ना खूप छान कढीला एवढी चव येते ना, पूर्ण भारी चव येते. आणि ही आहे ना माझ्या सासूची ट्रिक आहे. माझी सासू अशीच कढी बनवायची. खूप छान झालेली आहे आपली कढी इथं. तर चला आता उकळीपर्यंत वेट करूया. पूर्ण याच्याने अजून चाळून घेतलं आहे बघा. आणि हा कढीपत्ताची चव आहे ना पूर्ण उतरून जाते याच्यामध्ये. आणि आपण सुट्टे सुट्टे जास्त पानं टाकले की तोंडामध्ये येतात ते, त्यासाठी असं गुच्छा टाकून घ्यायचा. आता इथं माझी कढी खिचडी पण झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता खिचडी पण मस्त बासमती तांदूळ शेंगदाण्या टाकून मस्तपैकी खिचडी झालेली आहे आपली इथं. तर बघा परत झाकण लावते, नाहीतर गार होईल. आणि आपली कढी पण इथं बघा छान मस्त झालेली आहे.
आणि बघा आता उकड पण यायला लागली आहे. हे बघा वर वर येते कढी आपली. आणि लाल मिरच्यांची पण चव छान उतरते कढीमध्ये, त्यासाठी दोन मिरच्या मी इथं टाकलेल्या आहे. आता बघा आपली कढी वर यायला लागली आहे.
आ अंशू.
आणि तर चला, कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. ही बघा वर यायला लागली, आता मी गॅस बंद करते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. भेटू पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना लहान मोठ्यांना बाय बाय. आणि एक सांगते ताई तुम्हाला, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद बरं का. पण लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला इथं काय काय झालेलं आहे ते सर्व काही दाखवते तुम्हाला आता.